ही पत्रकार परिषद कोल्हा कुत्र्यांची, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते, तर तुम्ही राजीनामा द्या आणि परत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जा. अरे काय बालिशपणा आहे हा. मी आता जनतेने मला निवडून दिलं. खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने रायगडमधून निवडून आले सुनील तटकरे, त्यांना भरत शेट्टीने मदत केली, महेंद्र दळवीने मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्यांनी राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन. माझी द्यायची तयारी पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या. तुम्हाला एवढीच तुमतुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. आहे तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काय शांत पद्धतीने मी सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, अरे किती बदनामीला सामोरं जाणार, तोंडात येईल ते बोलत आहेत, मनाला वाटेल ती जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, त्याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचा सन्मानच आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाही. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरज रोखत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा. तीन हजार झाला का पाच हजार झाला का पाच हजार सातशे मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी पाच मतांनी निवडून नाही आलो, पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्याच बद्दल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाळी माझा मित्र होता, त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ती कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस त्याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस महेंद्र थोरवे उभा राहिले. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता.
आणि मी याला कोर्टातला बेल करून आम्ही संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहेत. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळी सुद्धा केलेली. त्याला हॉस्पिटलला नेलं होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करला बाबा. म्हणजे मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तुम्ही जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही. शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली, परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्यांनी राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन, माझी द्यायची तयारी आहे, पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या. तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या, त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि पुन्हा एकदा karjat मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. हाय तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काय शांत पद्धतीने मी सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, अरे किती बदनामीला सामोरं जाणार, तोंडात येईल ते बोलत आहेत, मनाला वाटेल ते जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचं सन्मानच ते आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील, होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाही. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरल ओकत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा. तीन हजारांनी झाला का पाच हजारांनी झाला का पाच हजार सातशे मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी पाच मतांनी निवडून नाही आलो, पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्यात बदल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाली माझा मित्र होता, त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ते कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस महेंद्र थोरवे उभा राहिलेला आहे. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता.
आणि मी याला कोर्टातला बेल करून आणि संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहेत. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळी सुद्धा केलेली. त्याला हॉस्पिटलला नेला होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करायला उभा होतो. म्हणजे मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तुम्ही जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही आप्पा. परंतु ज्या पद्धतीने आज तो बोलत आहे, तो भरत, तो भरत तर काय बाबा, तो महान आत्मा आहे, तो काय बोलतो त्याचं त्याला समजत नाही. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतनीच मिळवून दिलं असं त्याला समजतो. तो असा माझ्यावर बोलतो, बोल बाबा तुला काय बोलायचं आहे ते. अरे काय तुझी पात्रता ती तर बघ, तू कोणावर बोलतोयस ते. साला घेतलेले पैसे अजून दिले नाहीत आणून. एवढंच राजकारणाची कुमकुमी आहे तर ते येऊन समोर कर. पण अशा पद्धतीने राजकारण आमच्याशी करणार असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतोय. मी सुद्धा या मतदारसंघाचा आमदार आहे. पाच वर्ष या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. रात्रीचा दिवस या मतदारसंघासाठी झटलेला आहे, झिजलेला आहे. अठरा अठरा तास या मतदारसंघाच्या जनतेसाठी मी काम केलेलं आहे आणि म्हणूनच या मतदारसंघाच्या जनतेने पुन्हा एकदा मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. तुम्ही लढलात, तुमचं जेवढं होतं डबकं तेवढंच भरलं. आमची उलटी वातावरण झाली होती का शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होती आणि ज्या ज्या वेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली या मतदारसंघामध्ये शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र आप्पा करिश्मा झाला का शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली आणि शिवसेनेचा इतिहास शिवसेना जिंकली. या मतदारसंघाचा तो इतिहास झालेला आहे. तुम्ही काय सांगताय आम्हाला का थोड्याफार मतांनी जिंकून आलेत? जर शिवसेना एक संघ उभी असती तर तुम्हाला पन्नास हजार मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलं असतं. हे मात्र या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय. आणि पुढील काळामध्ये शिवसेना या मतदारसंघाची एक संघ केल्याशिवाय राहणार नाही. जे जे शिवसैनिक माझ्या त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांसमोर नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच झुकणार नाही. हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. पंधरा वर्ष वीस वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्षच करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचं आहे, तुम्ही सज्ज आहात की नाही?
मग काळजी करू नका, प्रत्येक मतदारसंघावर, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेनेचाच भगवा फडके होईल, हा तुम्हाला शब्द या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे म्हणून या ठिकाणी देतो. खासदार साहेब माझ्या बरोबर ठामपणे उभे आहेत. आम्ही शिवसेनेचा संघर्ष दोघांनीही पाहिलेला आहे आणि ज्या पद्धतीचा निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन्ही नेत्यांनी, खासदारांनी, आमदारांनी या ठिकाणी घेतला, तो ऐतिहासिक निर्णय होता. शिवसेनेला उभारी देण्याचा निर्णय होता. शिवसेना रसातळाला चाललेली होती, चुकीचे निर्णय त्या ठिकाणी होत होते आणि म्हणून तो घेतलेला निर्णय त्या ठिकाणी होता. परंतु आज ज्या पद्धतीचं बोलणं आमच्यावर सुरू केलेलं आहे, तटकरे साहेबांवर बोललो का लगेच गरल ओकायला सुरुवात करतात कर्जतचे नेते. अरे बाबा, तटकरे साहेबांना सांगा ना की कशासाठी अट्टहास करताय? सरकार तर आम्ही आणलं, जो इतिहास घडवला तो शिवसेनेने घडवला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं. ते आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं भारतीय जनता पार्टीने. आमची काय त्या गोष्टीला मान्यता नव्हती आणि कधी नसणार पण आहे. जे जे शिवसैनिक माझ्या त्या ठिकाणी उभे असतील, प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवावं लागलं तर चालेल, पण माझ्या शिवसैनिकांचं नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच झुकणार नाही. हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. पंधरा वर्ष, वीस वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.